एक धक्कादायक घटना मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. काही दिवसांपूर्वी मी फेसबुकला एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की ज्या पालकांची मुलं बाहेर शिक्षणासाठी आहेत त्या मुलांकडे पालकांचं किती लक्ष आहे. तुम्ही किती वेळा तुमच्या जे काही पाल्य असतील तुमचे, जे काही मुलं असतील त्यांना अचानक जाऊन सरप्राईज भेट दिली आहे की आपली मुलं काय करतात, कुठे जातात, कुणासोबत राहतात वगैरे वगैरे. त्याचा इफेक्ट असा झाला की सोलापूरहून मला एका काकांचा मेसेज आला होता. खरं तर ते जास्त शिकलेले नाही आहेत, अडाणी आहेत. मला 2-3 दिवस झाले ते मेसेज करत होते की रोहित बाळा, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे आणि माझं काम अर्जंट आहे म्हणून. मी माझा त्यांना नंबर दिला आणि माझं त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की मी, माझी बायको आम्ही अडाणी आहोत आणि आमचीच मुलगी गेली 6 वर्ष झालं पुण्यामध्ये जॉब करते, इंजिनियर बनवली आम्ही तिला. मग म्हटलं अडचण काय आहे, तर त्यांनी सांगितलं की ती वर्षातून एकदा दोनदाच फक्त येते, जास्त काही येत नाही, आली तर जास्त दिवस राहत नाही. कुठल्या पाहुण्यांनी आम्हाला फोन करून विचारलं तर ती सांगते की सांगू नका मी कुठे राहते वगैरे म्हणून, मला कामाचा खूप व्याप असतो वगैरे वगैरे. परत त्यांनी पुढे सांगितलं की आम्ही तिला एकदा दोनदा भेटायला येतो असं म्हटलं, पण तिने काहीतरी वेगळी उत्तरं दिली आणि मला खूप काम असतं आणि मला सुट्टी वगैरे नसते म्हणून भेटणं टाळलं. मग म्हणलं काका अडचण काय आहे तुमची, तर मला म्हणतात की मला काही पण कर, तुझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मला खूप तिची काळजी वाटते तुझा व्हिडिओ बघितल्यापासून, आणि मला तिला अचानक जाऊन भेटायचं आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की माझी मुलगी कुठे राहते पुण्यामध्ये हे आम्हाला माहिती नाही आहे. ठीक आहे म्हणलं काळजी करू नका. मग मुलीचे मी डिटेल्स सगळे घेतले, नाव तिचं आणि कुठे काम करते वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. बरेच मित्र माझे हिंजवडीमध्ये IT मध्ये जॉब करतात, त्यांच्याकडून मी माहिती काढली. एक ताससुद्धा लागला नाही तिची माहिती काढायला, कोणत्या कंपनीमध्ये काम करते, कोणत्या पोस्टवरती काम करते वगैरे वगैरे. त्याच्यानंतर तिच्या जवळपासचे सगळे जे कलिग आहेत त्यांना विचारून घेतलं मी की ती कुठे राहते नक्की. आम्हाला म्हणजे मला तिचा एक्झॅक्ट ॲड्रेस मिळाला की ती कुठे राहते. मी काकांना निरोप पाठवला आणि म्हटलं या म्हटलं पुण्याला, आपण जाऊन भेटू म्हटलं तिला. काका आले. आल्यानंतर आम्ही त्या ॲड्रेसवरती गेलो. काय होतं, आम्ही बाहेर असतो, आम्हाला माहिती असतं मुलं काय करतात, कुठे राहतात, कसे राहतात, कोणासोबत राहतात. अर्थात याला अपवाद असतात, सगळीच मुलं अशी नसतात, त्यामुळे कोणी वैयक्तिक घेऊ नका, पण जी आहे ती रियालिटी मी सांगतोय.
पण बऱ्याच वेळा काय होतं की व्हिडिओच्या माध्यमातून मी पालकांना ह्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी पालकांना कुठेतरी आपल्या मुलांवरती अतिविश्वास असतो आणि त्यांना असं वाटतं की आपली मुलं अशी काही करू शकत नाहीत आणि तू काय सांगतोयस आम्हाला वगैरे. म्हणून मी काकांना काही सांगितलं नाही. या म्हटलं तुम्ही, आपण डायरेक्ट जाऊ. काका, काकांचे मित्र, मी, माझा मित्र, आम्ही चौघेजण डायरेक्ट ती जिथे राहते तिथे गेलो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, एका सोसायटीमध्ये ती एका मुलासोबत राहते गेल्या 3 वर्षांपासून. मुलगा लातूरचा आहे. आणि यापेक्षा वाईट या गोष्टीचं वाटलं की त्या सोसायटीमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही भाऊ बहीण आहोत म्हणून. तिच्यासमोरच मी काकांना विचारलं की हा तुमचा मुलगा आहे का? तर काका म्हणले, मी माझ्या आयुष्यामध्ये याला कधी बघितलेलं नाही एकदासुद्धा. मुलगीचं पितळ उघडं पडलं होतं, कारण गेली 3 वर्ष झालं ते एका मुलासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहते. काका ढसाढसा रडायला लागले. कसं बसं आम्ही त्यांना सावरलं, तिथून आम्ही त्यांना घेऊन आलो. काकांना म्हटलं आता करायचं काय? काय नाही म्हटले, मला मुलगीच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करायची. करणार काय म्हटलं कंप्लेंट? की माझी मुलगी असं असं राहते म्हणून. तुमचं काहीच चालत नाही म्हणलं. सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेला आहे, मुलगी 18 वर्षांची असेल आणि मुलगा 21 वर्षांचा असेल तर ते स्वेच्छेने कोणासोबतही राहू शकतात. आईवडिलांचा अधिकारच संपतो मुलांवरचा, असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय. मग करायचं काय? ढसाढसा रडायला लागले. त्यांनी मुलांना, मुलीला शिकवताना, तिला मोठं करताना काय काय खस्ता खाल्ल्या होत्या, काय काय कष्ट घेतले होते, या सगळ्या गोष्टीची त्यांना आठवण झाली. कसंबसं आम्ही त्यांना सावरलं आणि त्यांना रिटर्न त्यांच्या गावी पाठवून दिलं. मला थोडी क्युरिओसिटी होती, या गोष्टीची क्युरिओसिटी होती की जेव्हा त्यांना घेऊन मी त्या फ्लॅटवरती गेलो तेव्हा मुलगी तिच्या वडिलांसोबत असं बोलली की जणू काय तिच्या आयुष्यामध्ये त्या बापाला 1% पण व्हॅल्यू नाही आहे. म्हणजे मला प्रश्न पडतो की एखाद्या मुलाच्या प्रेमामध्ये, काल परवा भेटलेल्या मुलाच्या प्रेमामध्ये आपण इतकं डुबून जातो की आपल्याला ज्यांनी जन्म दिला आहे, ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे, ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं करत असताना इतक्या खस्ता खाल्ल्यात, कष्ट घेतले, त्यांचासुद्धा आपल्याला विसर पडावा. खरं तर खूप मोठं दुर्दैव आहे. याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की 4 दिवसांपूर्वी पुणे युनिव्हर्सिटीमधली एक बातमी आली होती की मुलींच्या हॉस्टेलवरती दारूच्या बाटल्या सापडल्या होत्या, सिगारेटची पाकिटं सापडली होती. हे काय आमच्यासाठी नवल नाही आहे, तुमच्यासाठी नवल असू शकतं. कारण मी स्वतः ज्या एरियामध्ये राहतो ना, त्या एरियामध्ये अगदी 16-17 वर्षांच्या मुलं मुलीसुद्धा सिगारेट ओढत निवांत उभं राहिलेले असतात. त्यांना काही लाज वाटत नाही, कुठल्या गोष्टीचा कमीपणा वाटत नाही, कुठल्या गोष्टींची काळजी वाटत नाही. त्याचं कारण एकच आहे की कुठेतरी आपण पालक चुकतोय आपल्या मुलांकडे लक्ष द्यायला. असो, त्यांना मी पाठवलं त्यांच्या गावी आणि मी मुलीची अधिक माहिती काढून घेण्याचा प्रयत्न केला. मला एक धक्कादायक गोष्ट अशी समजली की गेली 3 वर्ष झालं ती लातूरच्या मुलासोबत त्या फ्लॅटवरती राहते आणि एकही दिवस असा जात नाही आहे की त्या दोघांची भांडणं होत नाही आहेत. म्हणजे इतकी भांडणं मोठी होतात की सोसायटीच्या लोकांना मध्यस्थी करावी लागते, एवढी मोठी भांडणं होतात. आता विचार करा की लग्नाच्या अगोदर जर ह्यांच्यामध्ये एवढी भांडणं होत असतील तर उद्या लग्नानंतर जेव्हा एकमेकांना गृहीत धरलं जातं, माहिती असतं की काही जरी झालं तरी आपल्याला आपला जोडीदार सोडून जाऊ शकणार नाही, कारण कायद्याने आपण बांधलो आहोत, त्यावेळी तर यांची अवस्था काय असेल? त्यावेळी मुलीची अवस्था एकच असेल, ना घर का ना घाट का. वडिलांना ह्या गोष्टी कळाल्यामुळे कुटुंबापासून ती दुरावली आणि भविष्यामध्ये जर मुलाने तिला सोडून दिलं तर मग तिची अवस्था काय असणार आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून दोन गोष्टी मला आवर्जून सांगायच्या आहेत. खास करून मुलांना एक गोष्ट सांगेन की बाळांनो, तुम्ही थोडंसं मोठं झाला म्हणजे तुम्हाला पंख फुटतात आणि पंख फुटले म्हणजे तुम्हाला असं वाटतं की आम्हाला सगळंच कळतं. तर ह्या एक वेगळ्या आविर्भावात असता तुम्ही, तर त्या आविर्भावात राहू नका. कुटुंब ही आपली फर्स्ट प्रायोरिटी नेहमी असली पाहिजे. भले तुम्ही तुमच्या विचाराने तुमच्या आयुष्याचा जोडीदार निवडा, पण त्याची कल्पना ॲटलिस्ट कुटुंबाला तरी द्या, जेणेकरून कुटुंबाला तरी माहिती असावी की तुम्ही निवडलेला जोडीदार काय लेवलचा आहे ते किंवा कसा आहे ते. आणि दुसरी गोष्ट मी प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो, आज पुन्हा एकदा मी पालकांना सांगेन, तुम्ही खूप पुढारलेले आहात, मान्य आहे, तुम्ही तुमच्या मुलांवरती खूप चांगले संस्कार केले आहेत, सगळ्या गोष्टी मान्य आहेत तुमच्या. मी तुमचा एक दुसरा मुलगा म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुमची मुलं जर बाहेर शिकायला असतील तर प्लीज वर्षातून एकदा दोनदा तरी त्यांना सरप्राईज भेट देत जावा. त्यांना न सांगता ते जिथे राहतात तिथे जात जावा. ते जिथे राहतात तिथल्या आजूबाजूच्या 2-3 शॉपवाले असतील किंवा शेजारचे असतील त्यांचे नंबर्स वगैरे घ्या. एकदा फोन करून अधूनमधून विचारत चला की आमचा मुलगा, आमची मुलगी जिथे राहते तिथे कुणाचं येणं जाणं असतं, ते काय करतात, कुठे जातात, किती वाजता घरी परत येतात वगैरे वगैरे. हा सांगण्याचा मला अधिकार नाही आहे, फक्त सांगतो ह्या गोष्टीसाठीच की उद्या पुढे जाऊन काहीतरी वाईट घडतं आणि त्यावेळी मात्र मग आपण सगळ्या व्यवस्थेलाच दोष देत राहतो. तर असं करू नका आणि जास्तीत जास्त मुलांवरती लक्ष द्या, ॲटलिस्ट त्यांचे लग्न होईपर्यंत तरी, जेणेकरून तुम्हाला कुठे मान खाली घालावी लागणार नाही.